सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
अ, मंडळी नमस्कार. जसजशी निवडणुकीचा अर्ज छाननी झाली आणि रंगतदार आली मैदानामध्ये उमेदवार कोण आहे ते सगळ्याला माहित आहे. वार्ड क्रमांक चार जर बघितला तर बऱ्यापैकी झोपडपट्टी भाग येतो आणि या भागामध्ये बऱ्यापैकी सगळ्याच वस्तू चालतात, म्हणजे काय सांगण्याच्या पलीकडे वस्तू असतात अशा चालतात. आणि त्यातली त्यात खरं तर हा इलाका जो आहे मी उभा आहे तो जनता हायस्कूल पासून ते अ, सरकारी दवाखान्यापर्यंत हा इलाका आहे आणि सांगली कोल्हापूर रत्नागिरी अ, सोलापूर हवे आहे या हवेवर आहे. आणि खरं तर आमोशा पण आहे, एक डाऊट येत आहे आमोशा आहे, पण आमोशा काल चालू झाली, आज आमोशा शेवट आहे. आणि वार्ड क्रमांक चार मधील उमेदवार आहेत दोघंही नवरा बायको आहेत, वकील आहेत, ऍडव्होकेट आहेत दोघंही. आणि उमेदवारी अर्ज त्यांनी भरला, अर्ज छाननी झाली, अर्ज छाननीमध्ये त्यांचा अर्ज टिकला आणि आज त्यांचं या ठिकाणी आपण कॅमेरामध्ये बघितलं आहे ऑफिस आहे अकरा नंबरला वरती दुसऱ्या मजल्यावर मराठा मंडळ या ठिकाणी. आणि तिथं सगळं भानामतीचा प्रकार झालेला दिसत आहे असं ऍडव्होकेट वकिला शीतल कांबळे जे आहेत त्यांचं म्हणणं आहे. काय सगळा प्रकार आहे आणि त्यांना काय वाटतं या सगळ्या संदर्भात विचारूया. की जी तुम्ही म्हणला की इथं भानामती झालेली आहे ना असं वाटतंय, पण एकंदरीत बघितला तर काल ना आज आमोशा आहे ना आमोशाची पडत्यात, ह्याच्या आधी इथं असं कधी या गेटवर पडलंय का हे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट शीतल कांबळे. मी जयसिंगपूर नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक चार मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहिलोय. तसेच त्यामध्ये माझी मिसेस ॲडव्होकेट यशोदा शीतल कांबळे देखील या वार्डामध्ये प्रभाग क्रमांक चार मध्ये हा वार्ड तो तोच येतोय, त्या वार्डामध्ये प्रभाग चार मध्ये आम्ही उभे राहिलोय. माझी मिसेस माझ्या माझी पत्नी हे महिला ओपन मध्ये फॉर्म भरलेले आहे, तिचा फॉर्म टिकला. काल आम्ही प्रचारला गेलो होतो. प्रचार करत असताना प्रचार संपल्यानंतर मी आज आज सकाळी मी ज्यावेळी ऑफिसवर माझ्या आलो त्यावेळी सदर लिंबू टाकणे, नारळ फोडलेला प्रकार माझ्या समोर दिसून आला. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने जाणारा माणूस आहे. मी असं देवधर्म, भानामती वगैरे या कुठल्या गोष्टीला मी विश्वास ठेवत नाही. तथापि मला हेतू पुरस्कार यामध्ये त्रास देण्याच्या उद्देशाने जर कोण करत असेल, माझा या किंचितही विश्वास नाही, तथापि कोण मला त्रास देण्याच्या उद्देशाने करत असेल तर त्यांनी कृत्य थांबवावं आणि या असल्या भानामतीचा मी विचार करणार नाही. माझी लढाई ही विचाराची लढाई आहे. निश्चितपणे मी या प्रभागामध्ये प्रभागाच्या विकासासाठी मी या, या ठिकाणी फॉर्म भरलाय. मग लोकांचं जे अडचणी आहेत त्या नगरसेवकांनी जे करणं गरजेचं आहे त्यासाठी मी फॉर्म भरलाय. परंतु असले हे भानामती प्रकार करणे, लिंबू टाकणे आणि नारळ फोडणे ह्याच्यामुळे माझी माझी माझा जे क- जे हे आहे, माझी माझी लढाई आहे ती निश्चितपणे थांबणार नाही. मी विरोधकांना आवाहन करतो, यांनी असल्या प्रकारचे चाळे करू नयेत, असले कृत्य करू नयेत. आणि मी बुद्धिस्ट विचाराचा माणूस आहे, मी बाबासाहेबांच्या फुलेशाह आंबेडकरांचा विचाराचा माणूस असल्यामुळं हे असला प्रकार मी अजिबात मला आव- अं, मी ह्या गोष्टीला भीक घालत नाही. आणि माझ्या विरुद्ध असले कट कारस्थान, असे फालतू भोंदीगिरी किंवा असले हे प्रकार करू नये. विरोधकांना जर स- आव- माझं आव्हान आहे की त्यांनी समोर समोर लढाई लढावी, असला प्रकार करू नये.
बर, अ, तुम्ही तुम्हाला वहिनी अ, एक प्रश्न आहे. तुम्ही निवडणुकीला उभा राहिला, तुम्ही वकील पण आहात, तुमचे मिस्टर बी आहेत, पण ही जी घटना घडली ही कधी तुम्ही ऑफिसला आलाय? आजपर्यंत ऑफिसला येता इथं ऑफिस किती वर्ष झालंय?
नाही, याच्या अगोदर नाही करत.
नमस्कार.
ऑफिस किती वर्ष झालंय आहे?
दोन महिने झाले ऑफिस आमचं चालू नाही.
कधी ह्याच्या आधी दिसलं का असं
आज आजपर्यंत आम्हाला दिसला नाही आणि कधी ऐकण्यात देखील आलेला नाहीये.
आलेलं नाही.
नाही.
बरोबर. काय सांगचाल ह्या सगळ्या संदर्भात? निवडणुकीचं वातावरण तापलंय, प्रचाराची यंत्रणा आहे, माघारी घ्यायची तारीख मला वाटतं पंचवीस तारीख आहे, मग त्याचा कुठे तर धागा धरूनही केलेला असं कृत्य वाटतंय का विरोधकांनी?
अ, कालच काल आणि आज अमावस्या होऊन अ, गेलेले आहे. असं काही अ, विरोधकांनी काही करू नये. अ, अमावस्याचा गैरफायदा घेऊन असं कोणी काही करू नये. जी लढाई आहे ते विचारांची लढाई आहे आणि जे आपलं भाग्य आहे ते मतदारांच्या हातात आहे. ते त्यांनीच ठरवावं की काय पुढे काय करावं.
अ, या ठिकाणी एक मतदार आहेत, आपल्याच वार्डातले आहेत, युवक आहेत, त्यांना पण या प्रकरणात विचारूया. सांगा तुमचं काय?
माझं नाव दीपक भोसले.
हा, दीपक भोसले. बरं ठीक आहे, जयसिंगपूर शहरातले तुम्ही नागरिक असं समजू. हे असं प्रकार निवडणुकीच्या दरम्यान अनेक वेळा आपल्याला ऐकायला येतात, बघायला येतात, प्रसार माध्यमाला येतात. तुम्ही काय सांगाल असं प्रकार करणाऱ्यांना?
चुकीचं आहे हे. काय आहे, कसं आहे माहिती आहे काय, त्यांनी राजकारण करायच्या लायकीच नाही, खरं सांगायचं म्हणजे काय हे असं करणं खरोखर चुकीचं आहे.
नाही.
काय असं करून काय मिळणार आहे त्यांना? हे भानामती, लिंबू कला, नारळ फोडायचं, लिंबू टाकायचं, बावल्या टाकायचं, बेबा टाचण्या, काय मिळणार आहे अशानं? आणि अशा प्रकारची जी माणसं आहेत, त्यांना जगण्याचा पण अधिकार नाही. काय राजकारण तर लांबच, राजकारण करायचं तर लांबच, जगण्याचा पण अधिकार नाही यांना. काय जनते जनता काय असेल तर त्यांना ते दाखवून देईल.
अ, बघा, हे असे प्रकार खरंच करू नये. जर मैदानातच तुम्ही उतरलाय तर शड्डू मारून प्युअर ओरिजिनल व्हेजिटेरियन प्रमाणे तुम्ही मैदानात उतरा आणि काय ती समोर समोर लढाई लढा ना. तुम्ही जनतेच्या हितासाठी लढाई लढताय तर लढा, पण असं जे कृत्य केलंय, नारळ फोडणे, बिबा, सुया, बाहुल्या टाचण्या, ही कृत्य थांबवा असं स्पष्ट म्हणणं आहे त्या अ, उमेदवाराचं वार्ड क्रमांक चार मधील. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेने चालणारी माणसं आहोत. आम्ही या असं भानामती वगैरे अंधश्रद्धा या विचाराने चालणारे नाही आहोत. एवढंच तुम्हाला भीती आमची वाटेना, मग राजकारण सोडा आणि घरात बसा निवांत एखादं दुकान उघडून, असं यातून स्पष्ट चित्र दिसत आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंगपूर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.